नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मी शीतल, Shital's kitchen kattaमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल खिचडी, साबुदाणा खिचडी. तर इथे मी घेते दोन वाटी साबुदाणा, एक वाटी झाली, दुसरी वाटी घेते. हा साबुदाणा दोन तीन वेळा भरपूर पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचा. व्यवस्थित हाताने चोळून चोळून व्यवस्थित धुवून घ्यायचा. साबुदाण्यात मोठ्या प्रमाणावर स्टार्च असतं. हे पा पाणी पांढरं झालंय, ते स्टार्च आहे. हा स्टार्च शक्य होईल तेवढा काढून घ्यायचा. या स्टार्चमुळे खिचडी चिकट होते, त्यामुळे खिचडी करताना साबुदाणा भिजवताना शक्य होईल तेवढा दोन तीन वेळा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा. आता मी स्वच्छ धुवून घेतलाय. यामध्ये साबुदाणा बुडेल इतपत किंवा अर्ध बोटाचं थोडंसं टोक बुडेल एवढं पाणी वरती ठेवायचं आणि रात्रभर किंवा चार ते पाच तास साबुदाणा भिजत ठेवायचा. हे पहा, इथे मी रात्रभर साबुदाणा भिजत ठेवला होता. तसा मोकळा सुटसुटीत साबुदाणा भिजला गेला आहे. अजिबात चिकट वगैरे झाला नाही, एकदम दाना दाना वेगळा होतोय. आता खिचडी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम खूप मोठी ठेवायची नाही, त्याने काय होतं, शेंगदाणे पटकन भाजले जातात, काळपट होतात, पण आतमध्ये भाजले जात नाहीत. त्यामुळे पण खिचडी चिकट होण्याची शक्यता असते. मध्यम मंद ते मध्यम आचेवर व्यवस्थित शेंगदाणे भाजून घ्यायचे. व्यवस्थित चमच्याने हलवत हलवत व्यवस्थित शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे तडतड आवाज आला की शेंगदाणे काढून घ्यायचे. हे पहा, मी इथे शेंगदाणे भाजून घेतले, खूप जास्त काळे पण नाही केले आणि खूप जास्त कच्चे पण नाही ठेवले. आता शेंगदाणे थंड होत आहेत, तोपर्यंत आपण खिचडीला सुरुवात करूया बनवायला. सगळ्यात आधी हा बाउलमधला साबुदाणा आहे ना, तो सगळा सुट्टा करून घ्यायचा. तो एकमेकांना घट्ट पॅक बसलेला असतो ना, तो फक्त सुट्टा करून घ्यायचा, बाकी काही नाही. गॅसवर कढई ठेवायची, गरम झाले की त्यामध्ये तूप घालायचं. खिचडीला तुम्ही हवं तेवढं तूप घालू शकता आणि शक्यतो तूपच वापरायचं. तुपाने जो खिचडीला स्वाद येतो ना, तो अप्रतिम असतो.
तर आधी मी दोन मिरच्या तळून घेतल्या, खिचडीसोबत खायला छान लागतात. थोडेसे शेंगदाणे पण टाकते, ते पण व्यवस्थित तळून घ्यायचे. खिचडीमध्ये असे शेंगदाणे मिक्स केले ना मध्येच कुडूम कुडूम छान लागतात खायला. शेंगदाणे तळलेत, मी ते काढून घेते आता. आता त्याच तुपामध्ये बारीक चिरलेले मिरचीचे तुकडे टाकायचे. मिरची इथे तुम्ही वाटून पण मिक्सरला वाटून पण टाकू शकता. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर वाटून पण टाकू शकता, पण मी इथे तुकडेच घेतलेत. कसं ना जास्त तिखट झाले तर तुकडे काढून खाऊ शकतो. व्यवस्थित तळून घ्यायची मिरची, व्यवस्थित तळली ना तिखट पण जास्त लागत नाही आणि त्रास पण होत नाही. मिरची व्यवस्थित तळली गेली की त्यामध्ये टाकायचा बटाटा. हा मी बटाटा उकडून घेतला आहे आणि मग त्याचे तुकडे करून घेतलेत. तुम्हाला जर हवं असेल तर कच्चा बटाट्याचे पण काप करून तुम्ही तुपामध्ये परतून झाकण ठेवून झा थोडंसं शिजून घेऊ शकता. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं, त्याने बटाट्याला छान चव येते. आता इथं बटाटा छान परतून झाला आहे. आता आपण घालूयात साबुदाणा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मी आता सगळा साबुदाणा टाकलाय आणि व्यवस्थित हलवून घेते. गॅसची फ्लेम शक्यतो मंदच ठेवायची, म्हणजे खाली साबुदाणा चिकटत नाही आणि कढईला लागत पण नाही. व्यवस्थित हलवून घ्यायचं. कढईला कुठं थोडंफार चिकटलं असेल तर ते पण काढून घ्यायचं. पाहू शकता आपला साबुदाणा कुठेही असं ग-, चिकटलेला नाही आहे. आता झाकण ठेवायचं आणि थोड्या वेळ दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं. पुन्हा झाकण काढायचं, मिक्स करायचं. आता इथे तुम्हाला थोडंसं चिकटल्यासारखं वाटेल साबुदाणा, पण तो होतो पुन्हा सुट्टा होतो व्यवस्थित. पुन्हा मिक्स करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शक्य होईल तेवढे ते जे चिकटलेलं आहे तो व्यवस्थित हलवून परतून घ्यायचा आणि सुट्टा सुट्टा करायचा प्रयत्न करायचा. पुन्हा एकदा झाकण ठेवू आणि पुन्हा एक छान दोन तीन मिनिटाची वाफ काढू. आता इथे तोपर्यंत साबुदाण्याचा कूट करून घेतला मी. शेंगदाणे चांगले थंड झाले होते, ओबडधोबडच कूट करून घेतला आहे. आता झाकण काढून पुन्हा एकदा शा साबुदाणा मिक्स करू. आता इथे आपण टाकूया शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट सुरुवातीलाच टाकायची घाई करायची नाही. शे व्यवस्थित खिचडी साबुदाणा ट्रान्सपरंट झाला ना का कढईमध्ये, मग शेंगदाण्याचा कूट टाकायचा.
मी थोडासा शेंगदाण्याचा कूट ठेवला होता, पण आता तो पण टाकून देते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता के सगळ्यात शेवटी खिचडीमध्ये चवीनुसार मीठ टाकूया. थोडीशी मी इथं फक्त अर्धा चमचा साखर टाकणार आहे. अर्धा चमचा टाकायची, तुम्ही हवी तेवढी पण टाकू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पाहू शकता आता सुरुवातीला खे फक्त साबुदाणा टाकला, एक वाफ काढल्यानंतर थोडासा चिकट झाल्यासारखं दिसत होतं, पण आता पाहू शकता कूट टाकल्यानंतर एकदम दाणेदार खिचडी झाली आहे, एकदम मऊसूत झाली आहे. कुठेही अजिबात कढईला चिकटलेली नाही आहे किंवा दाणेसुद्धा एकमेकांना चिकटलेले नाही आहेत. पाहू शकता. खिचडी बनवताना जर तुम्हाला वाटलं ना काही दाणे थोडेफार कडक आहेत तर थोडासा दुधाचा शिपका मारायचा खिचडीमध्ये आणि मिक्स करून घ्यायचं. जे काही दाणे असतात ना कडक ते सुद्धा सॉफ्ट होऊन जातात. आपली खिचडी आता तयार आहे. पाहू शकता एकदम दाणेदार झाली आहे. बाउलमध्ये काढून घेऊ. गरमागरम खिचडी तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. नवीन नवीन रेसिपीसाठी स बेल आयकॉनही दाबा. Thank you.